Hey all, welcome back to my channel. तर कशा आहात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण छान, मस्त आणि मजेत असाल. मीच थोडीशी माझीच तब्येत चांगली नाही आहे. आवाज तुम्हाला थोडा वेगळा येत असेल, कारण की सर्दी खोकला आहे. 2-3 दिवस झाला व्हिडिओ केला नाही, पण म्हटलं आज करावंच लागेल. शेगावला गेलो होतो, त्याचा व्हिडिओ टाकलेला आहे मी. आणि शेगावला जाता जाताना मग दुसऱ्या दिवशी आम्ही गेलो होतो narnala जंगलमध्ये. तिथे narnalakilla आहे आणि तिथेच आम्ही जंगल सफारी करणार आहोत. तर जाता जाता छान असं एकाचं ना शेत होतं हरभऱ्याचं, तर तिथून आम्ही ना मस्त भाजी तोडून घेतली चुपचापमधनं. तर खूप छान अशी मज्जा आली ती भाजी तोडताना. गाडी थांबवली आणि भाजी तोडून घेतली. तर फायनली आम्ही ना पोहोचलेलो आहो narnala वाईल्डलाईफ सेंचुरीमध्ये. तर आपण मस्त अशी आज आपण या जंगलाची सफारी करणार आहे. हे ना ओपन होते 2 वाजता, म्हणजे बुकिंग करायचं 1 वाजता, त्याच्या आधीच आम्ही पोहोचलो होतो. इथे मस्तपैकी ना जेवण करून घेतलो अगोदर आम्ही. मस्त छान असं इथे थोडं गार्डन वगैरे दिसत असेल आणि छोटंसं हॉटेल होतं, तर खूप मस्त बांबूने सजवलेलं होतं. तर अशा प्रकारे जेवण वगैरे केलो आम्ही. जेवण वगैरे केल्यानंतर मग गेट ओपन झाला 2 वाजता I think. तेव्हा मग बाहेर अंदर आम्ही एंट्री केलो जंगलामध्ये. तर आम्ही ना 2 जिप्सी केल्या होत्या. एका जिप्सीमध्ये फक्त 6च लोकं बसत होते, त्याच्यामुळे आम्ही जास्त होतो तर 2 जिप्सी करावं लागलं आम्हाला. आणि आज मी तुम्हाला ह्या narnala जंगल सफारी करणार आहे. तर चला तर मग आता आपण मस्तपैकी ह्या जंगलाची सफारी करूया. तुम्हाला काय काय दिसते ते तुम्ही पूर्ण हा व्हिडिओ बघा, तुम्हाला समजेलच. आम्हाला खूप काही प्राणी पक्षी दिसलेले आहे. तर आमच्या मागेसुद्धा आमची दुसरी जिप्सी आहे, जे की दुसरे लोक बसलेले आहेत. आणि एवढी भारी मज्जा वाटत होती ना याच्यामध्ये, खूप छान अशी मज्जा आली. आणि जंगल सफारी आम्ही ना ही फर्स्ट टाईमच आहे करत आहे. आम्ही जेव्हा केरळला गेलो होतो ना, तेव्हा मुन्नारची जंगल सफारी करायची होती आम्हाला, पण आम्ही ना फिरून फिरून एवढे थकलो होतो ना, दुसऱ्या दिवशी म्हणजे यायचा वेळ होता, तर तेव्हाच ती जंगल सफारीची बुकिंग भेटली होती आम्हाला. मग आम्ही म्हटलं नको, कारण की सकाळी 6 वाजता उठून जायचं होतं. तर जंगल सफारी करण्याचासुद्धा टायमिंग असतो, ज्या टायमिंगमध्ये खूप सारे प्राणी पक्षी बाहेर निघतात. आपण कोणत्याही वेळेत गेलो ना तर ते आपल्याला दिसणार नाही. तर आमची बघा, आमची सुरुवात झाली 2 वाजतापासून. हे जंगलचं स्टार्टिंग आहे. उन्हाळा आहे तर तुम्हाला सगळीकडे थोडं वाळलेलं वाळलेलं दिसणार आहे. उन्हाळा म्हणजे उन्हाळा लागलेला आहे त्याच्यामुळे. तर चला मग आता तुम्ही समोर समोर मस्त बघा, तुम्हाला मस्तपैकी एन्जॉय होणार आहे. तर मी तुम्हाला हे सगळं काही याच्यामध्ये दाखवणार आहे. तर तुम्ही बघू शकता हे पूर्ण प्रकारे स्टार्टिंगला कोरडं होतं जंगल आणि जसं जसं मध्ये मध्ये एंट्री केलो ना आम्ही, तसं तसं सगळीकडे ना हिरवळ हिरवळ आणि एकदम घनदाट असं जंगल होतं हे. आणि खूप म्हणजे खूप मजा आली जेव्हा आम्ही ही सफारी करत होतो ना तेव्हा. व्हॉइस ओव्हर देण्याचे कारण असं, एक तर आम्ही जिप्सीमध्ये होतो. जिप्सीमध्ये असल्यामुळे खटाळ खटाळ आवाज येत होता आणि मेन म्हणजे जंगलामध्ये ना असं कल्ला वगैरे करायला नको म्हणत होते, जे की आमचे ते गाईड होते त्यांनी सांगत होते. त्यांनी सगळ्या प्रकारची माहिती दिली होती. इथे ना घोस्ट ट्री, घोस्ट नावाचं ट्री म्हणजे भूताचं झाड हे सुद्धा आहे. मी समोर फोटो टाकीन, तर बघू शकता तुम्ही. अकोला जिल्ह्यातील सातपुडा पर्वतरांगेमध्ये हे वसलेलं ठिकाण आहे आणि खूप छान आहे. narnalakilla जाणार होतो आम्ही narnala किल्लामध्ये, पण तिथे ना जी वाघीण असते ना त्याचे पिल्ले आहे म्हणते, तर तिथे एंट्री नव्हती आणि तेच टाईम ना सकाळचा होता, तर आम्ही तिथे गेलो होतो दुपारी. इथे ना मस्त आमची प्रिशा थकून गेली होती ती, म्हणजे खूप वेळ. आम्ही 3 तासाची ही जंगल सफारी होती, 3 वाजतापासून तर 6 वाजेपर्यंत. तर बघा हे नरनाळा जंगल आहे ना, विशेष करून या जंगलामध्ये ना बिबट्या, वाघ, हरिण आणि लांडोर, नीलगाय हे सगळं काही आहे म्हणते. बघूयात आता आपल्या नशिबामध्ये काय काय आहे आणि आपल्याला काय काय दिसते ते सगळं समोर समोर जसं जसं जाल तसं तसं मस्तपैकी तुम्हालासुद्धा दिसणार आहे. तर बघा हे मस्त पाण्याचं ठिकाण होतं आणि त्या पाण्यामध्ये ना एवढे छान पक्षी मस्त खेळत होते ना, खूप छान. आणि बघा तुम्हाला थोडं थोडं ना दिसत असेल, इथे हरिण वगैरे आम्हाला दिसलं होतं. तर समोर समोर चला, समोर समोर अजून काही जास्त खूप काही दिसलेलं आहे आम्हाला. जंगल सफारीमध्ये जाऊन आपल्याला सर्व काही दिसणं हे सुद्धा एक लकच आहे. आणि जंगल सफारी पूर्ण म्हणजे संपतही आली तरी काही दिसत नाही, हे बॅड लक समजू शकतो आपण. पण आमच्या नशिबाने आम्हाला बरंच काही पाहायला दिसलेलं आहे. तर इथे हरणाचं जे कळप आहे ते तुम्हाला दिसत असेल, झूम करून ते बरेच दूर दूर होते, जवळ काही जाता आलेलं नाही आहे. तर मग फायनली अर्ध्या जंगलामध्ये गेल्यावर आम्ही ना एका ठिकाणी थांबलेलो होतो, जिथे की चाय वगैरे घ्यायचं असते.
तर इथे बघू शकता किती साऱ्या गाड्या आहे. या गाड्यातले सर्व लोक उतरून ना मस्तपैकी चाय वगैरे पित होते, कारण की प्रवास करू करून थकून जात होतं, डोकंसुद्धा दुखत होतं त्याच्यामुळे. आणि मग परत ना आम्ही आमच्या प्रवासाला लागलेलो होतो. तर एवढा छान मस्त आभाळाच्या मागे ना सूर्य लपलेला होता, खूप छान किरण येत होते. आणि इथे बघा एवढ्या घनदाट जंगलामध्ये गेलो ना तर आवाज एवढा भारी येत होता ना, म्हणजे एका जागी तर आम्हाला ना वाघाची डरकाळीसुद्धा आली, तेव्हा ते एवढी फाटून गेली होती ना आमची खूपच जास्त. आणि ते गाईड नेहमी नेहमी सांगत होते की शांत राहा, शांत राहा. मग आम्हाला असं वाटलं आगाऊ झालो एवढ्या याच्यामध्ये, पण एवढ्या गाड्या बघून ना थोडं मनाला धीर आली, कारण की भरपूर सारे लोकं होते त्याच्यामुळे काही वाटलं नाही. आणि इथे बघू शकता हे जे आहे ना याला काहीतरी म्हणते म्हणून ना नाव सांगत होता आमचा गाईड, मला ना आठवतच नाही आहे. तर बघू शकता हे. आणि मग आम्हाला ना जसं आणि हा बघा जसं जसं संध्याकाळ होत आली तसं तसं ना आम्हाला बरेचसे प्राणी जंगलाच्या बाहेर निघताना दिसले. तर हे बघा हे नीलगाईचा कळप आहे, तर हे आम्हाला पाहायला मिळले. आणि याच्या समोर वगैरे गेलं ना आपण तर ते नीलगाय ना पूर्ण गाडीच्या गाडी पलटवून देते म्हणते. तर बघा ते समोर आले म्हणून बऱ्याचशा गाड्या ना थांबून होत्या. आणि ते पाहायलासुद्धा एवढं भीती वाटत होते. आपल्या जे नॉर्मल गाई असते ना ते नव्हत्याच, ते जंगली गाई होत्या. आणि हा आपल्या ज्या नॉर्मल गाई असते आणि ह्या गाईमध्ये भरपूर सारा फरक असतो. तर याचे बघा पायनं खालून पायनं पांढऱ्या कलरचे असते आणि यांचा कलर थोडासा तपकिरी रंगाचा आहे, तुम्हाला दिसतच असेल. आणि बघा खूप साऱ्या होत्या, खूप सारे. आणि हे ना कळपानेच निघत होते, आम्हाला हरिणसुद्धा कळपातच दिसला. आणि बघा इथे दोन वाघ आहे, तुम्हाला हलताना दिसत असेल. वाघ दिसले तेव्हा तर एवढी गर्दी होती ना आणि एवढी शांतता होती, खूपच जास्त शांतता होती. आणि बघा याच ठिकाणी एक वाघ दिसलेला आहे या जंगलामध्ये. तसे या जंगलामध्ये ना मोजून 2 की 3च वाघ आहे म्हणते, म्हणजे त्यांचे ठिकाणं. तर हे बघा हे शेपटीसुद्धा दिसत असेल तुम्हाला. तर अशा प्रकारे वाघ बघून आम्ही समोर निघालेलो आहोत. तर फायनली अशी होती आमची जंगल सफारी. आणि आम्ही अर्ध्या मधात आलो, तर आता आमचा परतीचा प्रवास लागलेला आहे. आणि हे जंगलसुद्धा असे जंगलाचे रस्ते ना असे पूर्ण वाकडे वाकडे होते. आणि ह्या जंगलामध्ये जेव्हा एंट्री केलो ना तेव्हा मला तर थोडी भीतीच वाटली, कारण की कोणीच नव्हतं दिसत. पण जसं अर्ध्यामध्ये गेलो तर फार इकडून तिकडून ना मस्त गाड्या वगैरे जाताना दिसलेल्या होत्या. आणि मला ना हे दृश्य कॅप्चर करू वाटलं, जे की सूर्याचे किरण बघा किती छान असे दिसत आहे ना, खूप भारी दिसत आहे. आणि ना आम्हाला ही जंगल सफारी करून खूप छान वाटलेलं होतं. जर तुम्हीसुद्धा जाण्याचा विचार करत असेल ह्या किल्ल्यामध्ये तर नक्की जाऊन एकदा भेट द्या.
तर अशी होती ही आमची जंगल सफारीची ट्रिप. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायलासुद्धा अजिबात विसरू नका. तर भेटते तुम्हाला परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. आणि ह्या जंगल सफारी करून एवढं छान वाटलं ना, खूप मस्त प्रसन्न वाटलेलं आहे. तर चला तर मग भेटूया, बाय.